हाय हॅलो, तर आपला मुंबई टू कोकण हा प्रवास जो मी शूट केला होता, तर तो मला अपलोड करता नाही आला आहे ब्लॉग. तो मी आत्ता अपलोड करणार आहे 2 दिवसानंतर. काही प्रॉब्लेम होते, त्याच्यामुळे मला तो अपलोड करता नाही आला. तर असेच कंटिन्यू राहा आणि कसा वाटतो आपला ब्लॉग नक्की सांगा. नवीन असाल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब नक्की करा. आणि मुंबई ते रत्नागिरी हा प्रवास माझा कसा झाला, तुम्हाला कसं वाटलं ते नक्की सांगा तुमच्या कमेंटद्वारे. मी रत्नागिरीला उतरलेली माझ्या सासरी आणि मम्मी आणि भाऊ इकडे वैभववाडीला उतरलेत. तर आज मी मम्मीकडे आली आहे 2 दिवसानंतर. तर कसा वाटतो आहे ब्लॉग सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवर येणार आहेत, तर तुम्ही असेच बघत राहा, भरभरून प्रेम द्या. आणि कोकणात काय काय घडतं, शिमग्यामध्ये किती मज्जा केली जाते, काय काय घडतं ते मी तुम्हाला दाखवणारच आहे आणि असेच वेगवेगळे आपले ब्लॉग्स अपलोड करणारच आहे. तर माझी ह्या 2 दिवसात मला काही अपलोड करता नाही आलं या कारणाने, कारण म्हणजे 2-3 कामं होती रत्नागिरीमध्ये, ती मी केली आहेत. ते पण पुढे मी नक्कीच सांगायचा प्रयत्न करेन पुढच्या व्हिडिओमध्ये. तर असेच कंटिन्यू राहा आणि आपले कोकणातले ब्लॉग नक्की बघा, खूप प्रेम द्या. Keep support please. मुंबईवरून येताना ट्रेनमध्ये खूप जास्त गर्दी होती. आम्ही कोकण कन्याने प्रवास केला, तर आम्हाला जनरलमध्ये तर चढायला नाही भेटलं. मग आम्ही स्लीपरमध्ये गेलो, कारण जनरलमध्ये खूप जास्त गर्दी होती. शिमगा चालू आहे, त्याच्यामुळे कोकणात येणाऱ्या लोकांची खूप जास्त गर्दी होती. ते तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेलच जे काही मी शूट केलं आहे ते. मला जास्त तर शूट करता नाही आलं, कारण गर्दी होती त्याच्यामुळे आणि आम्हाला बसायलाही भेटलं नव्हतं, थोडंसं खालती बसायला भेटलं होतं. तर बघा कसा वाटतोय व्हिडिओ. हे आम्ही निघायच्या तयारीमध्ये होतो, बॅगा वगैरे लावल्याने रेडी झालो. आम्ही तिघही निघालो शिमग्यासाठी गावी जायला. बघा, ट्रेनचा प्रवास कसा होतोय आपला. खूप घाई झालेली आणि लेटही झालेलं, त्याच्यामुळे आम्ही पटापट निघालो होतो. तरी पण बरंच ट्रॅफिक भेटलं आम्हाला.
आम्ही पोचलोय दादरला. इकडून एक्सप्रेस पकडू. आम्ही दादर स्टेशनला आलोय आणि तुम्ही गर्दी बघू शकताय. ट्रेनसाठी खूप जास्त गर्दी आहे. इकडून ही लोकल ट्रेन जाते. तर येणार आहे कोकण कन्या. तर बघू आपल्याला चढायला भेटतंय का. ट्रेन आली आहे आता. बघू शकताय किती गर्दी आहे आणि असे आम्ही खाली बसलेलो. मी रत्नागिरीमध्ये उतरली आहे. 3 महिन्यानंतर मी jackला बघतीये. बघू शकताय, हे स्टेशन आहे रत्नागिरीचं. इकडे काम चालू आहे. तर जॅक आलाय मला न्यायला. बघू शकताय. जे jackला ओळखतात माझे रिलेटिव्स त्यांना माहीतच आहे जॅक कोण आहे. तर ज्यांना माहीत नाही त्यांना सांगते, जॅक माझा नवरा आहे. तर आम्ही लास्ट टाईम त्याच्या बड्डेला जानेवारीमध्ये भेटलो होतो. ते 3 महिन्यानंतर आत्ता भेटतोय आम्ही. तर रत्नागिरी हे माझं सासर आहे. बघू आज दिवसभर काय घडतंय, मी सांगेनच तुम्हाला. कसं वाटतंय तुला 3 महिन्यानंतर भेटून? रत्नागिरी स्टेशन जे इंटरनॅशनल झालं ते मी तुम्हाला दाखवते. इकडे I think काम चालू आहे. हे बघा, बरंच डेव्हलप झालंय रत्नागिरी रेल्वे स्टेशन. असं आहे रत्नागिरी स्टेशन. तर जॅक मला गाडी घेऊन न्यायला आलाय. हाय कर, हाय कर.
हो, तर आता मी जाणार आहे बाईकने खूप महिन्यानंतर. आता स्टेशनवरून निघालोय आम्ही बाईकने घरी जायला. मी जाणार आहे दीदीच्या इथे, कारण अजून आमची शिफ्टिंग बाकी आहे त्याच्यामुळे.
एवढ्या.
कसं वाटतंय तुला 3 महिन्यानंतर मला भेटून? आता आपण पोचलोय साळवी स्टॉपला. तिकडे जास्त काळोख होता, त्याच्यामुळे मला शूट नाही करता आलं, काहीच दिसत नव्हतं. मी 5:15ला ट्रेनमधून उतरली एवढ्या सकाळी सकाळीच, आणि थोडीशी थंडी फील होते इकडे. मुंबईमध्ये जाम गरम वाटत होतं. इकडे हे प्राईम डायग्नॉस्टिक सेंटर आहे, जिथे मी रत्नागिरीत असताना कामाला होती. आणि हा रत्नागिरीचा आत्ताचा सुनसान रोड आहे, पण दिवसभर बघाल तर खूप भीड असते. हे रत्नागिरीचं मारुती मंदिर आहे, सर्कल. हे मंदिर आहे. आपण आलोय माळनाक्यात. हा माळनाक्याचा ब्रिज आहे, Sky walk.
स्काय वॉक.
इकडे तुम्ही बघू शकताय माझ्या व्हिडिओमध्ये, जर तुम्हाला क्लिअर दिसत असेल तर.
सकाळ सकाळच विठोबाचं दर्शन भेटतंय.
सकाळी सकाळीच विठ्ठलाचं दर्शन झालंय आपल्याला. मोठी अशी मूर्ती आहे, पांडुरंग आहे. मी रत्नागिरी पूर्णच एक्सप्लोअर करणार आहे लवकरच. आपले ब्लॉग आता स्टार्ट होतील कोकणातले, तर असेच कंटिन्यू राहा आपल्या व्हिडिओवर आणि याच्या पुढचेही ब्लॉग बघा. आता आपण रत्नागिरीतलं कलेक्टर ऑफिस इथे पोहोचलोय.
कलेक्टर ऑफिस.
थोडंसं रस्त्याचं काम चालू आहे, त्याच्यामुळे थोडासा माझा मोबाईल हलतोय.
इकडे रत्नागिरीचं पूर्ण मार्केट भरतं. सो इकडपासून पुढे आपला सिटी बसचा नवीन स्टँड तयार झालाय. अजून काम आहे बस स्थानक रत्नागिरीचं.
सो आम्ही आता इथे रत्नागिरीत स्टँडवरती नाश्ता करायला थांबलो आहे आणि हे बघा, तुमची जेनी मस्तपैकी नाश्ता करते, वडते आहे. इथे काकी आहेत या. कधी आलात तरी आज ते स्टँडवरती व्हिजिट करा. छान वडापाव वगैरे सगळं काय भेटतं.
आता आमचा नाश्ता करून झाला आहे. आता आम्ही घरी जातो. पार्सलसुद्धा घेतलं आहे आणि हे जे नाश्ता सेंटर आहे ते आपलं बस स्टँडच्या समोरच आहे. तर कधी आलात तर नक्की खा, चांगली टेस्ट असते. इकडे हा ST depot आहे, त्याच्यातही बरीच डेव्हलपमेंट केली आहे. मला जर शक्य झालं तर मी नक्कीच तुम्हाला पूर्ण एक्सप्लोअर करून दाखवेन लवकरच. हे इकडे पेट्रोल पंप आहे. अशा रीतीने आम्ही पोचलोय बिल्डिंग खाली. आता जाऊ घरी. जॅक गाडी पार्क करतोय. थोडासा आराम करू आणि नंतर भेटू आपण. आम्ही सकाळी उठलो आणि फ्रेश वगैरे झालो आणि मग हा तुम्ही मॉर्निंगचा नजारा बघू शकताय, खूप छान वाटतंय. हाय एव्हरीवन, तर मी आज माझी मॉर्निंग रत्नागिरीमध्ये होते स्टार्ट. तर आता मी थोडं इंटरव्ह्यू द्यायला जाते. हा माझा लाडू आहे. खूप महिन्यानंतर भेटलो आम्ही, खूप छान वाटलं. मग मी इंटरव्ह्यूला गेले, इंटरव्ह्यू देऊन आली. त्यानंतर आराम केला, जेवली आणि नंतर संध्याकाळी मी सलूनमध्ये गेली, कारण माझी फ्रेंड आलेली, तर तिला भेटायला आणि बऱ्याच महिन्यानंतर जाणार होती, त्याच्यामुळे खूप छान वाटलं. ही माझी फ्रेंड आहे, तो तिचा हजबंड आहे. त्यानंतर घरी गेले, जेवले आणि झोपून गेलो आम्ही. तर कसा वाटला आजचा आपला ब्लॉग? मला नक्कीच माहीत आहे तुम्हाला खूप जास्त आवडला असेल आजचा ब्लॉग, तर कमेंटद्वारे नक्की सांगा मला. आणि 3 महिन्यानंतर मी जॅकला भेटली होती, खूप छान वाटलं त्यालाही आणि मलाही पर्सनली. आणि रत्नागिरीचं रेल्वे स्टेशन तुम्ही बघितलं असेल, सेम एअरपोर्ट वाटतोय. तर खूप छान डेव्हलप केलं आणि मला खूप जास्त आवडतं रत्नागिरी रेल्वे स्टेशन. तर असेच कंटिन्यू राहा आपल्या चॅनलवर.